अरे विसरू नको रे आई बापाला, विसरू नको रे आई बापाला, झिजविली जागे काया, काया झिजवणी तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे बेड्या, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया. विसरू नको रे आई बापाला, विसरू नको रे आई बापाला, झिजविली जाने काया, काया झिजवणी तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे बेड्या. म्हणून बंगला, गाडी, नोकर चाकर सगळं मिळेल.
खरं बाबा.
दहा हजारात पण येणाऱ्या पार्ट्या द्या.
आहा.
किती बारीक वाजवायचं, दहा हजारात पण येणाऱ्या पार्ट्या द्या.
ऐकाई.
पण कसं असते, घोडा आणि गाढव ह्याच्यात फरक असतोय.
असतंय बरं का.
गाढव न्यायचं म्हणले फुकट न्या म्हणते ती, पण घोड्याला चार पैसे लागत असते ते, बरोबर आहे. हा, जे संगीत करायची साधा माणूस नाही, ते संगीत वाजवून कॅसेटला वाजवणारा मनोज भडोकरच्या साथीचा माणूस आहे. हा, म्हणून पार्टी थोडं पैसे घेत असते छत्रे साहेब. म्हणून तुझ मिळेल बंगला माडी, शेती बाडी, मोटर गाडी, आई बाप मिळणार नाही याची जाण राहू दे थोडी. अरे म्हातारपणी त्या आई बापाला, म्हातारपणी त्या आई बापाला लावशील भीक मागाया. काय जिजवणे तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया. वा मास्तर. ओ तुझ मिळतील बायको पोर, बायको पोरं सगळीच मिळतील.
खरं आहे.
नवरदेव आतून बघतोय बायको पोर.
आहा,
ऐका, बायको एक मिली तर दुसरी करता येते.
खरं आहे बाबा.
काय मग सांगायचं आहे, जगामध्ये निस्वार्थ प्रेम करणारी दोनच दैवत आहेत,
आहा, खरं आहे, खरं आहे.
एक आई आणि दुसरा बाप,
हो हो,
की जे आधी स्वतःच पोट भरण्याच्या आधी लेकरांचं पोट भरावं म्हणून जगात जगतात.
खरं आहे,
जीवनाचं सत्य सांगायचं आहे बापूराव आपल्याला, सांगायचं का बापूराव?
खरं आहे बाबा.
हा, जीवनाचं सत्य तुम्हाला सांगतो. हॅलो, जीवनाची साथ आपल्या जीवनामध्ये कोणाची कुठवर असते?
कुठवर असते बाबा?
बायको असते फक्त स्मशानापर्यंत.
आहा, मशानापर्यंत.
बायको बायको असते फक्त स्मशानापर्यंत.
खरं आहे,
पोरगी अस पोरग असतं बापाला पाणी पाजेपर्यंत.
खरं आहे. हा,
का कुठल्या बाईनं उडी घेतली चितेवर, नवरा मेला आणि चला,
कशाला मारते?
आहे का असं? हा, उलट मेला लय त्रास दिला होता, बरं झालं म्हणून. नवरा मे नवरा मेलेल्याच बाया लय सुटते त्या अंगात.
खरं आहे, खरं
सांगायचं आहे जीवनाचं सत्य सांगतो, कोणाची साथ कुठवर असते? बायको असते स्मशानापर्यंत, पोरगा असतं बापाला पाणी पाजेपर्यंत.
खरं आहे बाबा.
शूटिंग बायको असते स्मशानापर्यंत, पोरगा असतं बापाला पाणी पाजेपर्यंत,
बर.
आणि पाहुणे रावळे असतात फक्त चार दिवस सुतक पाळण्यासाठी. नाहीतर या जगात कुणालाच कुणावाचून काही घेणं देणं नाही. छत्र साहेब,
नाही बाबा.
थोड्या दिवसापूर्वी ज्याला महाराष्ट्राची गान कोकिळा म्हणायची, संपूर्ण भारताची लता मंगेशकर, तिला विसरून गेली लोक. मग तुमचं आमचं काय? म्हणून सांगायचं आहे, तुझं मिळतील बायको पोर, जन गोत्र मित्र परिवार, हे सगळे मिळतील, बायका पोरं जनगोत्र मित्र परिवार सगळे मिळतील, पण हे कसे आहेत? स्वार्थाने गुरफटलेला हा मायेचा बाजार. बायको गोड कवा बोलते? पगारीच्या दिवशी. एक तारीख एक तारीख आली की आंघोळीला पाणी असतं बाथरूम मध्ये नवऱ्याला, ए वाजू नको पॅड.
खरंय.
दोन तारीख आली की चहावर येते, आणि पाच तारखेला पोह्यावर येते पुन्हा, आणि सहाच्या पुढे तुमच्या तुम्ही करा म्हणते सगळं.
खरंय खरं.
म्हणून सांगायचं आहे,
खरंय.
स्वार्थाने गुरफटलेला हा मायेचा बाजार, अरे जीवनामधली अमोल संधी, ओ जीवनामधली अमोल संधी नको घालवू वाया, काय जिजवणी तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या.